मुलगी सासरी नांदायला गेली. बापाला वाटलं की माझ्या डोक्यावरचे ओझे कमी झाले, माझी मुलगी आता सुखाने संसार करेल आणि बापाचं नाव छाती अगदी अभिमानाने फुगवेल. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. नियती खूप मोठा डाव त्या बापलेकीसोबत खेळत होती. एके दिवशी दुपारी शेतातलं काम करून थकलेला विठोबा धरणीला अंग टाकतो ना टाकतो तोच त्याचा फोन वाजला. समोरून मुलीचे सासरे बोलत होते, आत्ताच्या आत्ता ताबडतोब इथे या, तुमच्या मुलीने काय प्रताप केलाय ते पहा. विठोबाने क्षणाचाही विलंब न लावता मुलीचं सासर गाठलं आणि तिथे त्यांनी जे पाहिलं ते पाहून राग अनावर न झाल्याने जन्मदात्या बापानेच पोटच्या मुलीचे हात दोरीने बांधले, तोंडाला काळं फासलं आणि अख्ख्या गावातून तिची धिंड काढली. एवढ्यावरच न थांबता भर चौकात गावकऱ्यांच्या समोर तिला जीवे मारून पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि म्हणाले, साहेब मला अटक करा, मी खून केलाय माझ्या लेकीचा आणि तिच्या प्रियकराचा. नमस्कार, मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Film Production यूट्यूब चॅनलवरची ही web series wrong turn episode number एक. धाराशिव जिल्ह्यातील बळेवाडी हे गाव. येथे चांगली बाजारपेठ असल्यामुळे आजूबाजूला असलेले खेडेगाव, वाडी, तांडे या गावाशी जोडलेले आहेत. बळेवाडीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर बोरगाव असून या गावात शिवम पवार हा तरुण राहत असे. शिवमचा परिवार जेमतेमच होता. त्याचे वडील शेती आणि छोटा मोठा व्यवसाय करत असत, तर आई घरकाम करत असे. शिवम गावातील सर्वात हँडसम आणि हुशार मुलगा होता. आईवडिलांचा एकुलता एक असल्यामुळे शिवमला उच्च शिक्षण देण्याचे त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न होते. शिवम पुढे चांगला नोकरीला लागावा या इच्छेने आईवडील कष्ट उपसत होते. पण शिवम तरुणाईच्या धुंदीत जीवन जगत होता. चांगली कपडे घालणे, अंगावर सुवासिक अत्तर मारणे, पायात महागडे बूट घालणे, त्यावर जीन्स आणि दुचाकी गाडीवरती गावातून फेरफटका मारणे, असे बिनधास्त मोकाट फिरणे असे शिवमचे काम चालू होते. तारुण्यात पदार्पण केलेल्या शिवमच्या मनात प्रेम भावना जागृत झाली होती. त्याची नजर आता जोडीदाराचा शोध घेऊ लागली होती. त्याच्या नजरेत त्याच गावात राहणारी कोमल पिसाळ ही तरुणी आली. सुंदर व लाघवी कोमलवर त्याचा जीव जडला. आता तो तिला पाहण्यासाठी तिच्या घरासमोर चकरा मारू लागला. हळूहळू दोघांच्या नजरा एकमेकांना मिळू लागल्या. दोघात ओळख झाली, मैत्री झाली. दिवसेंदिवस दोघातील जवळीकता वाढतच गेली. ते कधी एकमेकांच्या प्रेमात पडले हे त्याचे त्यांनाच समजले नाही. दोघातील प्रेमाचा अंकुर पाहता पाहता बहरू लागला. आता शिवम आणि कोमलच्या भेटीगाठी वाढू लागल्या. कोणालाही न भीता हे दोघे भेटत व बोलत होते. शिवम हा कोमलशी बोलतो हे तिच्या आईवडिलांना कळले. लगेच तिचे वडील शिवमच्या घरी पोहोचले. त्यांनी त्यांच्या आईवडिलांना समजून सांगितले की गावात आमची इज्जत चांगली आहे, ही इज्जत वेशीवर जाऊ नये, याकरता आपण शिवमला समजावून सांगा की कोमलच्या मुळीच नादी लागू नको.
आपल्या मुलाचे काय चालले आहे हे आता शिवमच्या आई-वडिलांना समजले. तसे त्यांनाही राग आला. त्याच्या वडिलांनी शिवमला चांगले चोपले. इथून पुढे कोमलला भेटू नये असे त्याला सांगण्यात आले. तिकडे कोमललाही तिच्या घरच्यांनी तंबी दिली, खबरदार शिवमला भेटशील तर. पण या सगळ्यात शिवम आणि कोमलच्या प्रेमाची गावभर चर्चा सुरू झाली होती. आता शिवमला वाटले की कोमल मला विसरून जाईल, पण तसे मुळीच झाले नाही. कारण काही दिवसातच त्याला तिचा फोन आला. दोघेही एकमेकांना धीर देत होते. काहीही झाले तरी आपण एकमेकांची साथ सोडायची नाही हा पक्का वादा या दोघांनी केला होता. शिवमने कोमलकडे लग्नाचा प्रस्ताव मांडला तेव्हा मात्र या दोन परिवारांमध्ये वादावादी झाली. या दोघांचे प्रेम प्रकरण अख्ख्या गावात पसरले. या परिवारातील दोन्ही गट गावात जमा झाले. त्यांच्याकडून यावर कायम तोडगा काढण्यात आला. शिवम आणि कोमलचे लग्न लावून देणे. पण शिवमला कोमलचा हात देण्यास तिच्या घरच्यांनी स्पष्ट नकार दिला. यापुढे शिवम आवरते घेत नसेल तर त्याचे परिणाम वाईट होतील असेही सांगण्यात आले. त्यामुळे शिवम आता चांगलाच घाबरला होता. मात्र म्हणतात ना, प्रेमात एवढी ताकद असते की अशक्य काहीच नाही असे वाटत असते. कोमलने शिवमला सांगितले, जिएंगे साथ नहीं तो मरेंगे साथ. या दोघांनी मनात असाच विचार पक्का केला होता. कोमलचे वडील मोठ्या चिंतेत होते. कोमलचे हात लवकरच पिवळे करावे याकरता ते सोयरेधायरे पाहू लागले. शोधून शोधून तिच्या वडिलांनी अखेर तिच्यासाठी पाहुण्यातीलच एक शांत आणि चांगल्या स्वभावाच्या मुलाची निवड केली. तो मुलगा धाराशिव जिल्ह्यातीलच होता. कोमलला तिच्या आई वडिलांनी दोन्ही हात जोडून सांगितले, बाई तुझ्यामुळे खूप काही सोसले, आता सोसणे कठीण झाले आहे. मोठ्या मुश्किलीने तुझ्यासाठी चांगला मुलगा शोधला आहे, आता तूच आमची इज्जत ठेव. कोमलच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तिला आता काहीच सुचेनासे झाले. आता काय करावे? तिकडे शिवम ही तिला लग्नासाठी घळ घालत होता. अखेर कोमलचा विवाह धाराशिव जिल्ह्यातील डोंगरी येथील महेश पाबळे यांच्याशी ठरला. कोमलला एकीकडे आड दुसरीकडे विहीर दिसू लागली आणि शेवटी तिचा विवाह महेश पाबळे यांच्यासोबत मोठ्या थाटामाटात पार पडला. शिवमचे मन फुलासारखे गळून पडले होते. डोळ्यासमोर प्रेयसी कोमलचा विवाह झाला. शिवम मात्र काहीच करू शकला नाही. सर्व काही शांत झाले. लग्न झाल्यानंतर कोमल डोंगरी गावात नांदायला निघून गेली. मात्र कोमलच्या विरहात शिवम इकडे तडफडत होता. अखेर शिवमनेही मन सावरून आपले पुढील लक्ष गाठण्याचे ठरवले. त्याच्या घरच्यांनीही त्याला धीर दिला. शिवमचे मन परिवर्तन करण्यात आले. कोमलचे लग्न होऊन बरेच दिवस गेले होते. ती संसारात मग्न झाली होती. मात्र तिच्या काळजात अडकून बसलेल्या शिवमची आठवण काही जात नव्हती आणि तोही तिच्या आठवणीत होता. काही दिवसानंतर कोमल माहेरी आली होती. लग्न होऊन सर्व काही जिकडे तिकडे झाले असताना पुन्हा कोमल व शिवम यांची भेट झाली. तिने त्याला सांगितले की मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते. शिवम म्हणाला, अगं जाऊ दे, तू आता चांगल्या संसाराला लागलीस, आता सर्व सोड, मला विसरून जा. तेव्हा तिने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, तू मला विसरलास तरी विसर, पण मी तुला कधीही विसरणार नाही. असे म्हणत ती रडत रडत निघून गेली. कोमल रडत असल्याचे पाहून शिवम भावूक झाला. काही दिवसांनी कोमल आपल्या सासरी डोंगरी येथे नांदायला निघून गेली.
पुन्हा काही दिवस लोटले गेले. ती संसार करत होती, मात्र लपून छपून तिचे शिवमसोबत फोनवर बोलणे चालूच होते. पाहता पाहता एक वर्ष कधी निघून गेले हे कोणालाच कळाले नाही. कोमलच्या आईवडिलांना, नातेवाईकांना वाटले की आपली मुलगी आता चांगली वागत असल्याचे त्यांना दिसून आले. मात्र कोमल नेमके काय करत आहे हे कोणालाच ठाऊक नव्हते. कोमलचा नवरा बिचारा अतिशय निर्मळ मनाचा भला माणूस. आपली बायको कोणाशी तरी फोनवर बोलत असावी अशी त्याला तिळमात्र सुद्धा शंका आली नाही. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस उगवला होता. डोंगरी येथील कोमलच्या सासर घरातील सर्वजण लवकरच जागे झाले होते, कारण आज घरातील सर्वांना कुठेतरी बाहेर जायचे होते. कोमल ही जाणार होती, पण काही कारण सांगून तिने घरीच राहणे पसंत केले. घरातील सासू सासरे, नवरा, इतर नातेवाईक लवकरच घराबाहेर जाण्याची तयारी करून काही वेळातच सर्वजण निघून गेले. आता घरी एकटीच कोमल होती. घरातील लोक आता बराच वेळ घरी येणार नाहीत याची पक्की खात्री तिला झाली होती. तेव्हा तिने शिवमला फोन लावला. सकाळी सकाळी शिवमच्या मोबाईलची रिंग वाजली. शिवम झोपेतूनच जागा झाला. एवढ्या सकाळी सकाळी कोणाचा फोन आला असेल म्हणून डोळे चोळतच शिवमने फोन रिसीव्ह केला. तेव्हा सुंदर आवाज आला, अरे मी बोलते. कोमलचा आवाज ऐकून शिवमची झोपच उडाली. त्याने विचारले, काय झाले? ती म्हणाली, काही नाही, पण हळू बोल. माझ्या घरचे सर्वजण बाहेर गेले आहेत, घरी मी एकटीच आहे. येशील काय मला भेटायला? तिच्या या प्रश्नावर त्याने विचारले, परंतु तुझ्या घरचे आले तर? अरे येत नाहीत, तू लवकर तर ये फक्त, तिने सांगितले. शिवमच्या मनात धाकधूक होती, परंतु तिने बोलावल्यामुळे त्याने लगेच होकार दिला. सर्व आवरून बोरगाववरून शिवम कोमलला भेटायला घरातून निघून गेला. बोरगाव आणि डोंगरी हे अंतर कमी असल्यामुळे काही वेळातच डोंगरी गावात पोहोचला. शिवम डोंगरीमध्ये पोहोचला तेव्हा दुपारचे साधारण सव्वा दोन वाजले होते. घरी एकटी कोमल शिवमची वाट पाहत बसली होती. दुरूनच कोमलला शिवम तिच्या घराकडे येत असल्याचे दिसले. ती खुश झाली. दुपारची वेळ असल्याने गावात शुकशुकाट होता. झपाझप पावले उचलत शिवम तिच्या घरात येऊन पोहोचला. तिने घराबाहेर येऊन इकडे तिकडे पाहिले की घराकडे येत असताना शिवमला कोणी पाहिले तर नाही ना, याचा अंदाज घेतला. तिथे आजूबाजूला कोणीही नव्हते. कोमल पटकन घरात गेली आणि आतून दार बंद केले. शिवमला घट्ट मिठी मारली. त्यानंतर एकांतात प्रेमाला उधाण आले. सगळ्या मर्यादा दोघांनी ओलांडल्या. हीच त्यांच्या आयुष्यातील मोठी चूक होती. ते एकमेकांच्या मिठीत भान हरवून गेले असतानाच घराबाहेरून आवाज आला, कोमल दार उघड, असा तिच्या नवऱ्याचा महेश पाबळे यांचा आवाज आला. तसे प्रणयात रंगलेली शिवम व कोमल हे दोघेही भानावर आले. त्या दोघांच्या पायाखालची वाळू सरकली. ते मनातून हादरून गेले. आता काय करावे या विचाराने त्यांचे हात पाय गळून गेले. बाहेरून हाक मारून ही दार उघडत नव्हते, त्यामुळे तिच्या नवऱ्याने व सासऱ्याने घराचा दरवाजा जोराने ढकलला. दरवाजा धाडकन उघडला आणि आत त्यांना जे दृश्य दिसले ते चीड आणणारेच होते. घरात शिवम आणि कोमल नको त्या अवस्थेत आढळून आले. कोमलच्या सासऱ्याने व नवऱ्याने डोक्याला हातच लावला. हे लोक इतक्या लवकर घरी येतील याची कोमलला कल्पनाच नव्हती. शिवम आता चांगलाच घाबरला.
तिच्या नवऱ्याने आणि सासऱ्याने त्याला पकडून मारहाण सुरू केली. तेव्हा कोमल सांगत होती की मला मारा, पण माझ्या शिवमला हात लावायचा नाही. कोमल त्याचा बचाव करत होती. हे पाहून तिच्या नवऱ्याने आणि सासऱ्याने त्या दोघांना घरीच पकडून ठेवले. लगेच तिच्या वडिलांना घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि ताबडतोब डोंगरीला येण्यासाठी कळवले. हा निरोप मिळताच अपमानित झालेले व चिडलेले कोमलचे वडील विठोबा पिसाळ, चुलते लक्ष्मण पिसाळ, आजोबा देवराव पिसाळ हे तिघेही डोंगरी गावात दाखल झाले. घरी येताच तिघांनीही शिवमला मारहाण केली. कोमलच्या वडिलांचा पारा एवढा चढला होता की त्यांनी कोमललाही बेदम मारले. साहजिकच आहे, असे प्रसंग कोणाच्याही वाट्याला येऊ नयेत, कारण एक वडील आपल्या लेकीसाठी काय करतो हे फक्त बापाला समजू शकते. सर्वजण थू थू करत होते. एवढे होऊन सुद्धा कोमल सांगत होती की शिवमला मारू नका, मारायचे तर मला मारा. पाहता पाहता सायंकाळचे पाच कधी वाजले कोणालाच कळाले नाही. कोमलचे वडील विठोबा पिसाळ यांच्या डोक्यात राग शिरला होता. त्या लोकांनी मुलगी कोमल, तिचा प्रियकर शिवम या दोघांचेही दोरीने हातपाय बांधून त्यांना घराबाहेर काढले. कोमल सांगत होती, आम्हाला इथेच काय करायचे ते करा, जीवे मारा, पण बाहेर तमाशा करू नका. मात्र वडील विठोबा पिसाळ हे कोणाचेच ऐकत नव्हते. अखेर कोमल व शिवमच्या हाताला दोरीने बांधून घरातून बाहेर काढण्यात आले. विठोबा पिसाळ यांनी कोमलचा सासरा, नवरा व उपस्थित सर्वांची माफी मागितली. मी माझ्या मुलीला घेऊन जातो, आता बस झाले, असे म्हणत ते तिथून मान खाली घालून शर्मेने दोघांना हात बांधून घेऊन गेले. डोंगरीमधील नागरिक रस्त्यावर जमा होऊन पाहू लागले. कोमल व शिवमची डोंगरीच्या रस्त्याने मारहाण करत धिंड काढण्यात आली. दरम्यान याच डोंगरी गावात शिवमचा मित्र राहत होता. त्याने ही घटना पाहिली आणि लगेच त्याने शिवमच्या वडिलांना फोन करून सांगितले की कोमल आणि शिवमला पकडले आहे, मारहाण करून गावातून घेऊन जात आहेत, दोघांचे हातपाय बांधलेले आहेत. ही माहिती मिळाल्यावर शिवमचे वडील डोंगरीच्या दिशेने निघाले. डोंगरीमधील काही जण या दोघांची रस्त्याने धिंड काढत असताना मोबाईलमधून फोटो व व्हिडिओ शूट करत होते. मात्र त्यांना सोडवण्याची हिंमत कोणाचीच नव्हती. अखेर हा सर्व निंदनीय प्रकार डोंगरी गावाच्या बाहेर पडला. कोमलचे वडील, चुलते, आजोबा कोमल आणि शिवमला चालवतच रस्त्याने घेऊन जात होते. वाटेतच पुन्हा या दोघांना वडिलांनी थांबवले. तुम्हाला सांगूनही तुम्ही ऐकत नाही, त्यामुळे इज्जत गेली, आता मी काय करू, असे विठोबांनी विचारले आणि पुन्हा त्यांना मारू लागले. एवढे घडले असताना कोमल शिवमला मी तुझ्यासोबत आहे असे स्पष्ट सांगत धीर देत होते. दरम्यान या जबर मारहाणीत कोमल व शिवम रक्ताने भिजले होते. वडील विठोबा, चुलते, आजोबा यांनी या दोघांनाही एवढी मारहाण केली की कोमल व शिवम हे दोघेही बेशुद्ध पडले. रस्त्यावरती पाणी पाणी मागत ते तडपडत होते. आमचा जीव वाचवा म्हणून ते भीक मागत होते. मात्र त्यांचा आवाज कोणाच्याही कानी पडला नाही. अखेर या तिघांनीही विचार केला, आता कोमल व शिवमला कायमचे संपवायचे आणि तिच्या प्रियकरासह स्वतःच्या मुलीला बापाने कायमचा काटा काढण्याचा ठरवलं. त्यानंतर तिघांनीही मिळून कोमल व शिवम दोघांचे हात आणि पाय बांधले. त्यांना फरफटत रस्त्यालगत असलेल्या कदम यांच्या शेतात आणले. तिथे असलेल्या विहिरीत त्या दोघांचे मृतदेह फेकून देऊन ते दोघे निघून गेले.
स्वतःच्या पोटच्या गोळ्याला मारून फेकताना वडील विठोबा यांना जराही दया आली नाही, कारण मुलीने सुद्धा बापाचं मन राखणं गरजेचं आहे. पण कोमलने बापाची इज्जत चव्हाट्यावर आणली होती. गावात त्यांना तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती. सर्वत्र त्यांची थुथू झाली होती आणि म्हणून मुलींनी सुद्धा दोन दिवसांच्या प्रेमासाठी आपल्या जन्मदात्या आईवडिलांना विसरू नये. हा सर्व प्रकार झाल्यानंतर कोमलचे वडील विठोबा पिसाळ हे थेट धाराशिव पोलीस स्टेशनला पोहोचले आणि उपस्थित पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. साहेब, मला अटक करा, मी खून केलाय माझ्या लेकीचा आणि तिच्या प्रियकराचा. त्यांचे हे बोलणे ऐकून पोलिसांना धक्काच बसला. विठोबा पिसाळ यांनी घडलेला सर्व प्रकार पोलिसांना कथन केला. तेव्हा धाराशिव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांनी तातडीने घटनास्थळी जाण्याची तयारी केली. रात्रीच्या अंधारात पोलीस निरीक्षक व इतर पोलीस सहकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून शोध मोहीम सुरू केली. त्या विहिरीत पूर्णपणे पाणी भरले होते. दरम्यान घटना समजताच घटनेच्या ठिकाणी नागरिकही जमा झाले. बऱ्याच शोधानंतर मयत कोमलचा मृतदेह हाती लागला. मात्र शिवमचा शोध काही लागेना. शिवमचे वडील डोंगरीच्या दिशेने निघाले होते, मात्र शिवमची काही भेट होऊ शकली नाही. अखेर शिवमचा खून करून विहिरीत फेकून दिल्याची बातमी त्यांना कळली तेव्हा मात्र त्यांनी हंबरडा फोडला. बराच वेळ झाला होता, त्यामुळे मोहीम थांबवण्यात आली होती. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी शिवमची मोहीम सुरू केली. आता शिवमचा मृतदेहही सापडला. दोन्ही मृतदेह उत्तर तपासणीसाठी धाराशिव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दोन्ही परिवारातील लोक शासकीय रुग्णालयात आक्रोश करत होते. शिवमच्या वडिलांनी पोलिसात फिर्याद देऊन संशयित आरोपी मारुती पिसाळ व त्यांचे भाऊ वडील यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला. पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक करून त्यांच्यावरती कलम तीनशे दोन आणि एकशे तीन कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मंडळी, प्रेम करावे, प्रेम असावे, परंतु व्याभिचार करून प्रेम करू नये, हेच आपल्याला या आजच्या स्टोरीमधून समजते. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.